नाहीत. म्हणजे आता निंबाळकरचा विषय आला, निंबाळकर मराठा समाजातला आहे म्हणून आपल्या समाजाला वाचवण्यासाठी हे जे आहे असं बसून काही बोलत असेल, त्याच्यामध्ये तथ्य पण असेल, पण त्या ऊस मुकादम समाजाचं पण तुम्ही ऐकून घ्या ना. त्यांनी काय पैसे हे केले म्हणून त्यांना का तुम्ही उलटे लटकून बंदुकं लावता का? त्यांना उचलून येता का तुम्ही घरातून? त्यांना असं जनावरासारखं तुम्ही मारता का? हां, त्यांच्यावर खोटे खोटे तुम्ही केसेस दाखल करता का? तर हे अत्यंत चुकीचं आहे. त्यांनी काही प्रॉब्लेम केला तर कायदेशीर मार्गाने त्यांच्यावर तुम्ही मार्ग काढा ना. तर हे जे मला मुख्य काय म्हणायचं आहे की जे जरांगे पाटील आहे ना, ते धनंजय मुंडेंना टार्गेट करण्यासाठी आणि आपल्या समाजातल्या लोकांना वाचवण्यासाठी जे आहे काही काही खोट्या गोष्टी बोलत आहे. आणि महबूब शेख जे करत आहे ना ते चांगलं करत आहे. महबूब शेख आणि सुषमा अंधारे हे चांगलं काम करत आहेत या प्रकरणावर.
खरं तर अ, निंबाळकरांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, ते शस्त्रांची म्हणजे तलवारींची पूजा करतायत, रिव्हॉल्व्हरची पूजा करतायत. तुम्ही त्या व्हिडिओकडे कसं पाहताय?
हां, हे त्यांच्याकडे जे शस्त्र आहेत ना, की असं कळालं की ते शस्त्र त्यांचे ते राजघराण्या.